अवेळी आलेल्या पावसानं अवघ्या 24 तासात गहू, हरभरा यासारखी पिकं भुईसपाट केली. राहाता तालुक्यात या पिकांसह द्राक्ष बागांचंही मोठं नुकसान झालंय. कापणीस योग्य झालेला गहू आणि हरभरा वारा आणि पावसांच्या सरींमुळं मातीत गेला. राहाता, पिंपळस, साकुरी, दहेगाव, गणेशनगर, नपावाडी, नांदुरखी, लोणी, कोल्हार, जळगाव, वाकडी, चितळी या सर्व भागात हे चित्र पाहायला मिळालं. शेतात काढून ठेवलेला कांदाही भिजला. या पावसाचा परिणाम हळूहळू जाणवेल. क्रॅकिंग जाणे, द्राक्षांचे घड सडणे यामुळं उत्पादकांचं मोठं नुकसान होणार हे नक्की. शेतात पडलेला जनावरांसाठी उपयुक्त असा लाखो रुपयांचा कडबा भिजल्यानं तो सडण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. अवेळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची सरकारनं विनाविलंब भरपाई द्यावी अशी मागणी आता शेतकऱ्यांच्या वतीनं केली जाते. C 24 ताससाठी शैलेश त्रिभुवनसह सायरा सय्यद, राहाता.